गेले दोन अडीच वर्ष झाले जेव्हा मी सगळ्या गावांमध्ये प्रवास सुरू केला, लोकांच्या भेटीगाठी सुरुवात केली, एक न्यूट्रल पद्धतीने म्हणा, पण जे त्या अंतर्गत जेव्हा एक असतं मनामध्ये की आपल्याला एक आज तर न्यूट्रल फिरतोय पण कधीतरी एका पक्षाकडे आपल्याला वळायचं आहे, तर त्या तेव्हापासूनच खरं म्हणायला काही हरकत नाही की आप मला पंतप्रधान आपले श्री नरेंद्र मोदी यांचे जे विचार आहेत, यांचे ज्या योजना आहेत, यांचे जे विजन आहे आपल्या गावातल्या लोकांसाठी, आपल्या देशासाठी, हे आधीपासूनच खूप प्रेरित राहिलेले आहेत. पण मग म्हणूनच आपल्याला हा पक्ष कदाचित जास्ती आवडतोय, ह्या पक्षाची ओढ जास्ती आहे, तर हे समजण्यासाठी, आपल्याला पक्ष समजण्यासाठी जेव्हा एक मी सुरुवात केली तर तेव्हा तेव्हा जे जेव्हा पक्षाचे काही घटकच्या विषय आलेत, ते वाचण्यात आलेत, तर तेव्हा एक इंटिग्रल ह्युमॅनिझम म्हणूनच्या मी संपर्कात आले आणि तिथे मी पंडित दीनदयाल उपाध्यायांच्याबद्दल वाचलं. त्याच्या आधी पण बऱ्याच वेळेस बऱ्याच ठिकाणी फोटो बघितले होते, बऱ्याच कार्यालयाच्या बाहेर त्यांचे त्यांचे विचार लिहिलेले होते, नाव ऐकलं होतं, पण कधी म्हणजे खूप असे त्यांचे जे विचार होते ते लगेच ओढ ओढून घेतात आणि ते ते त्याच्यामध्ये मग खूप क्युरिओसिटी आली की आपल्याला यांच्याबद्दल वाचायचं आहे, यांच्याबद्दल माहिती करायची आहे आणि म्हणूनच मी त्याच्याबद्दल वाचायला सुरुवात केली.